नमस्कार जुन्नर मध्ये आपलं स्वागत आहे आपल्या जुन्नर तालुक्यातील हे जे दोन ओपन व वर्गासाठी जे जाहीर झालेले गट होते त्यापैकी एक गट असेल कुसुरू सावरगाव हा गट आहे आणि ह्या गटाची चर्चा संपूर्ण जुन्नर तालुक्यात होणार आहे कारण की त्याच्यामध्ये मोठमोठे दिग्गज उमेदवार आपली प्रतिष्ठा पानाला लावणार आहे त्याच्यामध्ये आशाताई भुजके असतील गुलाब पारखे असतील किंवा संतोष चव्हाण असतील परंतु याच गटामध्ये जिल पंचायत समितीच्या गानासाठी देखील आपले माझे शेजारी जे बसलेले आहेत सर्वांच्या परिचयचे लाडके व्यक्तिमत्व संजय शेठ वराडी आहेत ते देखील इच्छुक झालेले आहेत आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया नक्की त्यांची या पूर्वीची पार्श्वभूमी काय सर नमस्कार काय राजकारणाचं नम, काय पार्श्वभूमी तुमची नमस्कार साहेब रामकृष्ण आरे मी संजय सुरेश वराडी प प्रथम मी आपल्या सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो मी पिंपळगावतर्फे नारेणगावचा रहिवाशी असून मी गेले पाच वर्ष गावामध्ये उपसरपंच म्हणून कारभार केलेला आहे त्याच्या आधी सामाजिक कार्यामध्ये सर्वांबरोबर मिळून मी काम केले आहे काम करत असताना आमच्या गणामध्ये आमच्या मित्रमंडळी असतील त्याचप्रमाणे गावातील सर्व नागरिक असतील आणि माझे सर्व हितचिंतक असतील आम्ही सर्वांनी मिळून ठरवलं की आपल्याला वेळेस पंचायत समिती लढायची तर पंचायत समिती लढायची तर त्याचं का त्याच्या मागचं कारण असं की आपण पंचायत समिती लढत असताना लोकांना वैयक्तिक लाभाच्या काही गोष्टी असतील ज्या पंचायत समितीतून मिळतात त्याचप्रमाणे लोकांच्या काही वैयक्तिक आडी अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी आपल्यातला कोणतरी सहकारी पाहिजे म्हणून आपण सर्वांच्या आग्रह खास तर पंचायत समिती इलेक्शन लढायचं ठरवलेलं आहे तर तुम्ही सांगितलं सरपंच तुम्ही राहिलेला आहात पिंपळगाव सारख्या मोठ्या गावामध्ये काय काय विकास कामं केले या माध्यमातून त्या पदाच्या माध्यमातून तुम्ही मी ज्यावेळेस उपसरपंच राहिलो त्यावेळेस प्रथम आमच्या गावामध्ये रस्त्याचं काम केलं पिंपळगाव फाटा ते पिंपळगाव हा अडीच किलोमीटरचा रस्ता त्यावेळेस मी डांबरीकरण करून आणला त्यावेळेस आमची बॉडी होती गावातील ग्रामस्थ होते आमच्या सरपंचही होते या सर्वांच्या सहकार्यातून ते काम करत असताना त्यामध्ये चौक आमचा पिंपळगाव चौक आहे त्या ठिकाणी आमचा रामनवमी उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो त्या ठिकाणी आम्ही कॉन्क्रीटचा चौक करून घेतला त्याचप्रमाणे अनेक लोकांना पिठाच्या गिरणीच्या चक्कीचे वाटप असेल त्यावेळेस समितीच्या माध्यमातून आपण चक्क्या वगैरे उपलब्ध करून दिल्या कुणाच्या वैयक्तिक काही अडचणी असतील किंवा कुणाचे काही तंटी असतील तर ते आपण समोपचाराने सोडवण्याचे प्रयत्न केले त्यावेळेस त्यावेळी तुम्ही बिनविरोध निवडून आला होता का निवडणूक लागली होती त्यावेळेस मी होतो आणि उपसरपंच मला गावाने करून केलं गे, होतं तुमच्याकडे काय आता समजा काही लोकांचे समजा वडील जिल्हा असतात तुमचं असं काय काय सर माझी राजकीय पार्श्वभूमी काही नाही मी साडेतीन महिन्याच्या पोटात असल्यानं माझे वडील वारले होते माझं संपूर्ण शिक्षण माझं संपूर्ण बालपण हे मामाच्या गावी गेले खानगावला गेले त्यानंतर माझं लग्न झाल्याच्या नंतर मी पिंपळगावी आलो आणि आल्याच्या नंतर मला पहिल्यापासून सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे मी कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये सर्वांच्या बरोबर असतो गावची यात्रा असेल किंवा कुणाचं काही सुख दुःख असेल त्यामध्ये सर्वांच्या बरोबर असतो आणि कुणाला काही प्रसंग आला तर माझा पहिला टुरिस्ट व्यवसाय असायचा कुणी आजारी पडलं तर मी प्रथम गाडी काढायचा नारायणगावला कुठं डॉक्टर कुठं जायचं असेल तर पेशंटला न्यायचा किंवा कुणाचं आनंदात लग्न असेल काय असेल मी सगळ्यांच्या कार्यक्रम मध्ये सहभागी असतो त्यामुळेच माझे मित्रमंडळी असतील आमचे वडीलधारे असतील गावातील सर्व ग्रामस्थ असतील मी बहुतेक जणांशी आम्ही चर्चा केली आणि आता आम्ही एक गाव मिटिंग लावून आमचे मित्रमंडळी म्हणतील की बाबा आपल्याला लढायचं आणि आम्हाला लढायचं आहे आणि मित्रमंडळी म्हणतील सर्वजण निर्णय घेऊन लढणार आहे कोणत्या गणातून आम्ही सावरगाव गणातून लढणार आहे कोण कोण उमेदवार आहे बाकीचे इच्छुक काय माहिती त्या गाणामध्ये भरपूर इच्छुक उमेदवार आहे त्यामध्ये आशाताई असतील नाही गणत गणत नाही गणामध्ये मला अजून काही माहिती नाही पण आम्ही लढायचा निश्चय आहे आणि आम्ही शंभर टक्के इलेक्शन ही लढणारच लोकांनी काय तुम्हाला कुठला सामाजिक कार्यक्रम असो मी वारकरी संप्रदायात आहे त्याचप्रमाणे कुठं बैलगाड्या क्षेत्रामध्ये आहे कुणाची अडचण असली काय अडचण असली मला फोन केला तर मी त्या मिनिटाला त्या माणसांपर्यंत जातो आणि मला इथून पाठीमागे मी उपसरपंच असल्यामुळे थोडंसं राजकीय याच्यातलं माहिती आहे थोडं सामाजिक याच्यातलं माहिती आहे त्यामुळं गावामध्ये कुणाला किंवा घनामध्ये कुणाला काय वैयक्तिक लाभाच्या वस्तू आजपर्यंत ला आलेल्या माहिती नसेल तर मी जुन्नरला नेहमी असतो समितीत जाऊन त्यांच्या काही आडी अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेल परत वैयक्तिक लाभाच्या गोष्टी असतील त्या मिळवून देण्याचा प्रयत्न करील आणि मला सेवा करायची संधी एक वेळ समाजाने देवा अशी माझी अपेक्षा आहे मला सांगा का आता ह्या दिग्गज उमेदवार आहे आता आता पारख्या आहे चव्हाण आहे बुचक्या आहे कुणा लढायला आवडेल अ तसं ॲक्च्युली सर सांगायचं म्हणलं तर आम्ही अजून निश्चित केलं नाही कारण माझी मित्रमंडळी असतील माझं गाव असेल माझे सर्व समाज असेल यांच्या आग्रह असतो मी इलेक्शन लढवतोय आणि ते जे सांगतील त्यांच्याबरोबर जाऊन आम्ही इलेक्शन लढायचं ठरवलंय पण आम्हाला पंचायत समिती व्हायचं निश्चित आहे वरचं सीट आम्ही निश्चित केलं नाही पण आम्हाला लढायचं निश्चित आहे तुम्ही आता मला सांगा का काय कोणाच्या नेते मंडळीचे बेटी गाठी घेतले का याबाबत या बाबतीत म्हणजे आम्हाला ब सर्वच जण येऊन भेटलेत की बा आमच्या बरोबर तुम्ही लढावं हो। परंतु मी त्यांना सरळ सांगितलं का बघा मला आहे ना लढायचं म्हणजे मी माझ्या आयुष्यात एवढी मोठी इलेक्शन पहिल्यांदा लढवतो माझ्या गावात ते पंच समितीचं पद पहिल्यांदा येते त्याच्यामुळे माझा गाव जे सांगन माझे समजा मित्रमंडळी जे सांगन ते सांगतील ते ते जिथं बोलतील तिथं आम्ही उभं राहून इलेक्शन लढवणार कोणकोणत्या नेत्यांच्या भेटी गट्टी झालं काही नावं सांगते त्यामध्ये सर्वांच्या झाल्यात जे दिग्गज मध्ये आहेत त्या सर्वांच्याच गाठीभेटी झालेल्या आहेत सगळे म्हणतात आमच्या याच्यामध्ये लढा ते सर्वच जण बोलतात आमच्यावर होती मेरा परंतु मी आमच्या गावातल्या माणसांना आमचे ज्येष्ठ असतील आमचे मार्गदर्शक असतील वडीलधारी मंडळी असतील गावातील सर्व आमचे मित्रमंडळी असतील त्यांना विचारल्याशिवाय घनातील मित्रमंडळी असतील त्यांना विचारल्याशिवाय मी कुठलाही निर्णय घेणार कारण माझ्याबरोबर आमची बैलगाडा संघटना आहे मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा संचालक आहे मी सर्वच मित्रमंडळीला विचारल्याशिवाय कुठलाही निर्णय घेणार नाही तुम्हाला एक मिनिट रोखतो का तुम्ही सांगितलं ग साडेतीन वर्षाचं तुम्ही फोटत असताना तुमचे वडील वाढले तुम्ही हो खानगाव येथे मामाच्या हे करे राहिले त्या तुमची घरची इकडची परिस्थिती काय होती मी सर सांगायचं मला तर फार प्रतिकूल परिस्थिती होती माझे वडील वारल्याच्या नंतर माझ्या आई अंगणवाडी सेविका होती तिने बरेच वर्ष देवळे या ठिकाणी काम केलं नंतर मामाच्या गावी खानगावला काम केलं मग आम्ही दुधाचा व्यवसाय केला होत्या माझ्याकडे नंतर त्याच्यानंतर मी एक ट्रॅक्टर घेतला ट्रॅक्टर व्यवसाय केला ट्रॅक्टर व्यवसाय केल्यामुळं इथं माझा बऱ्याचशा लोकांशी संपर्क आहे त्याच्यानंतर मी टुरिस्टचा व्यवसाय केला तर बरेच वर्ष टुरिस्ट व्यवसाय केल्यामुळे माझांची माणसांची फार माऊत म्हणजे असं प्रत्येकाशी संपर्क आहे त्याच्यानंतर मी दुकानदार व्यवसाय चालू केला दोन हजार सतरा पासून फायनान्स नाही मला रुपयाची पार्टनरशिप नाही मी माझा इलेक्ट्रिक व्यवसाय चालू करताना पहिले मी सतराला चालू केला त्यावेळेस फक्त माझ्याकडे अडीच लाख रुपये भांडवल होतं त्याच्यातून मी व्यवसाय चालू केला त्याच्यानंतर माझ्या नशिबाने चांगली साथ दिली माझी मुलं आई आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही व्यवसाय रात्रंदिवस म्हणजे कष्ट करून केला आणि त्याच्यातून धंद्यात भांडवल वाढीत वाढीत जाऊन हे सगळं माझं स्वतःच घरचं आहे याच्यात कुणाची पार्टनरशिप किंवा एक रुपये नाही मला सांगा का आता तुम्ही समजा हे सगळं तुम्ही तर परिचयात आहे म्हणजे पूर्ण पश्चिम भागातही तुमची सगळे उत्पन्न वगैरे लोक खरेदी करतात तुम्ही अशा वेगवेगळ्या कोणत्या सामाजिक चळवळीमध्ये पुढं राहिले आहेत किंवा मदत करता आता सांगायचं ठरलं तर मी जुन्नरला आल्यापासून इथं आपलं शिवजन्मी प्रतिष्ठान आहे देहांडीचं प्रतिष्ठान दे आहे त्यांच्या माध्यमातून मी इथं काही लोकांचे काही आड्याचं सोडवतो त्याचप्रमाणे इथं वृक्षा तालुक्याचा मोठा इथं एक संस्था आहे मोठी वृक्षलावगड म्हणजे शिवनेर अभियान म्हणून आहे तर त्याच्यामध्ये मी अध्यक्ष आहे तर इथं जुन्नरसारख्या सारख्या मोठ्या शहरात मला काम करायची संधी मिळाली त्याच्यानंतर मी परमपूज्य वैकुंठ अशी कोणाच्या वडेरी आश्रमामध्ये असतो तिकडे बी मी वारकऱ्यांच्या बरोबर मिळून काम करतो अशा अनेक उपक्रमामध्ये मला कुणी हात मारली परत आमचे बैलगाडा क्षेत्रात मी असतो तिकडे बी मी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा संचालक आहे म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी मी नेहमी काम करत असतो मला सांगा का आता हे अल्पावधीमध्ये तुमच्याच दुकानातून लोक का खरेदी करतात म्हणजे दुकान नवीन होतं इतकं मग तुम्ही असं म्हणजे क्रोज आला लोक इथंच काय येतात खरेदी करायला सर त्याच्या मागचं कारण असं का मी एक ठरवलं पहिल्यांदा लोकांना सर्व्हिस महत्वाची मी लोकांना कुठली आडी अडचण आली तर मी माझ्याकडे सर्व्हिससाठी माणसं ठेवली होती पहिल्यांदा माझा घरणीचा मेन व्यवसाय असायचा काही बिघडलं तुम्ही माणूस घरी पाठवायचा त्याच्यानंतर लोकांचे तर रेटची बार्गेनिंग कारण लोक इथून नारायणला जायचे पुण्याला जायचे खरेदीला मी विचार केला आपल्याकडे रेट का जुळत नाही तर मी बल्कमध्ये खरेदी कर सुरुवात करायला सुरुवात केली तर बल्कमध्ये माल खरेदी केल्यामुळं माल लोकांना व्यवस्थित रेट मध्ये जायचा आणि मी त्याच्यानंतर एक विचार असा केला की लोक एका वस्तूमध्ये दहा रुपये कमवायच्या मागे तर मी तसं नाही केलं तर मी दहा वस्तू विकून एक एक रुपया कमवून दहा रुपये कमवले हो त्याच्यामुळे आपआप माझं लोकांबरोबर नातं जोडलं गेलं आणि कस्टमर वाढत गेले मला सांगा आता ही निवडणूक आहे आता आपण थोडं राजकीय मध्य परत येऊया काय वाटतं कोणाची सरशी होईल या तिघांमध्ये Uh, सर ते माजा माजा ना ना तर काही सांगू शकत नाही मी पण परंतु मी ज्या राहणार त्या गाणातून आम्ही शंभर टक्के विजय होणार आणि माझ्याबरोबर असणारेही शंभर टक्के विजय होणारच तुमच्यामुळे ते होणार का त्यांच्यामुळे तुम्ही होणार एकमेकाला तर साथ राहणार पण माझ्या गाणात माझ्यामुळे त्यांना नेहमी नक्कीच सहकार्य होणार आशाताईंच्या कामाबाबत काय वाटत तुम्हाला तसं तालुक्यात पाहिलं तर आशाताईंचंही खूप छान कामे त्याचप्रमाणे गुलाबशेठचंही छान काम आहे संतोषदा छान काम आहे कामाबद्दल सगळ्यांचीच काम आहे मी ज्यावेळेस सरपंच असताना त्यावेळेस आशियाताईंनी बी आम्हाला कॉन्क्रीट करणं वगैरे त्यावेळेस ताईंचं सहकार्य असायचं गुलाब शेटनी रस्त्याचं काम दिलं मी त्यावेळेस सेनेत असतो त्यावेळेस आशियाताईंनी चांगल्यापैकी आम्हाला सहकार्य केलेलं आहे मग कोणाकडे जायला आवडेल असं काय नाही सांगत मी तुम्हाला काय सांगितलं माझे मित्रमंडळी जर बोलले का बा आपल्याला यांच्यावर रोज जायचं त्यांच्यावर रोज जाणार मी आणि मित्रमंडळ बोलले भाऊ आपल्याला थांबावं लागेल थांबू पण शकतो आपल्याला अपक्ष लढायचं तरी आमची तयारी आहे हे होते संजय जे सावरगाव गनामधून जिल्हा परिषदेच्या पंचायत समिती गणासाठी इच्छुक आहे अतिशय कमी आहे आणि मराठी व्यक्तीने इतका मोठा उद्योग व्यवसाय सुरू केला आणि सर्वात महत्वाचं तो यशस्वी झालेला आहे संपूर्ण जुन्नर शहर नव्हे तर सगळं आखा इकडचा पंच वडज असेल किंवा काठेड्या असेल किंवा आमच्या या आंबोली किंवा पार घाट घरपर्यंत सगळे लोक याच दुकानातून हे सगळ्या वस्तू खरेदी करतात आणि इतरांपेक्षा खूप कमी भाव आहे एखादा गरीब व्यक्ती आला तर ते दोन पैसे अजूनही कमी करतात कुणालाही म्हणजे सुखा समाधानाने म्हणजे त्यांचं त्यांच्याकडे पाहिलं ना तर म्हणजे एक हसदमुगा असलेलं व्यक्तिमत्व आहे आणि असा व्यक्ती जर निवडून लोकांनी दिला तर खूप खऱ्या अर्थाने काही ना काही विकास या पंचायत समितीच्या माध्यमातून करू शकतो पात्र रहा जुनिर टाइम जुनर